चौदा पंधरा तीन दिवस दिवसीय कार्यक्रम जे आहेत त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे गर्दीच्या होणार आहेत त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त स्पॉट विजिटसाठी आज आलेले आहे आणि नियोजकांकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे त्याचे काय आयडिया सांगितलेलं आहे त्याचे जे काही सोल्युशन काढायचे त्याबद्दल आमच्या इच्छा होणार आणि सर्व स्पॉट विजिट झाल्यानंतर दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहे आणि ते कसा इम्प्रूव करायचे आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल पाच वर्षी काय का कम असलं तर ते कशा पूर्णता त्या दृष्टीने आमचे नियोजन राहील कलेक्टर ऑफिस पण दोन वेळ यापर्यंत या विषयावर बैठक घेतलेल्या आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहे कॉर्पोरेशन कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्त याचा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठलाही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गड्डा यात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा मार्गाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा त्याची चर्चा केली जाते आणि आक्षेदीच्या वेळी हा सर्वात मोठा प्रश्न आहे की मार्गाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाकडून असे वेगळे काही नियोजन असू शकते दरवर्षी गर्दी वाढत जात आहे मार्ग तेवढाच आहे जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर आज ते आजूबाजूचे कॅरेज वेल नंबर ऑफ पासून सर्व वाढत जात आहे त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येत आहे ते बॅरिकेडिंग्स असो किंवा इतर दोन आणखी पन्नास मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पायी चाल चालण्यासाठी किंवा पायी उभे राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याचे प्रयत्न काय आव्हान कराल सोलापूरकडांना आणि भक्तांना प्रशासनाकडून हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायचे बाकी यात कुठल्याही प्रकारच्या हे एक मूळ उद्देश आहे एक धार्मिक कार्यक्रम त्याच भावनेने सर्वांनी सहभाग घेतला तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही धन्यवाद ऐकू